नमस्कार. आज शी.द. फडणीसजींच्या घरी निवासस्थानी त्यांना भेटण्याचं सौभाग्य मला मिळालं. ज्येष्ठ व्यंगचित्रकार आणि त्यांची शैली जगात अनोखी आहे असंच मी तरी मानतो. याचं कारण त्यांच्या चित्रामध्ये, व्यंगचित्रांमध्ये रंगसंगतीसुद्धा आहे आणि त्यामुळे व्यंगचित्रातल्या पात्रांबरोबर रंगातला बोध या दोन्हीचं मिश्रण हे शि.द. फडणीस यांच्या व्यंगचित्रातनं दिसतं. नुकतीच त्यांनी वयाची 100री पूर्ण केली. मी त्यांना दीर्घायुष्य लाभो अशा शुभकामना देतो. आजही या वयात त्याच उमेदीने ते काम करतायत, विचार करतायत, कर्तव्यदक्ष आहेत. महाराष्ट्राला आणि देशाला मोठी परंपरा ही व्यंगचित्र आणि व्यंगचित्रकारांची आहे. या पार्श्वभूमीमध्ये स्वतःचा ठसा प्रामुख्याने ज्यांनी जगात दाखवला त्यामध्ये शि.द. फडणीसजी स्वतः यांचं कार्य आहे आणि म्हणून त्यांच्या नावाने आणि या व्यंगचित्र या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व होऊ घातलेल्या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा, कलाप्रेमींमध्ये सुद्धा आपण ही कला जोपासली पाहिजे, संवर्धली पाहिजे आणि पुढेही नेली पाहिजे या भावनेने शि.द. फडणीस अध्यासन केंद्र सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये सुरू करावं याबद्दलची आम्ही चर्चा केली. त्यासाठी आमचे राजेश पांडेजी सुद्धा आमच्याबरोबर इथे आहेत. मी स्वतः माननीय मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याशी संवाद केला, संपर्क केला. त्यांनी तातडीने दूरध्वनीवरूनच त्याला मान्यता दिली. प्रस्ताव आम्ही आता देतच आहोत आणि त्यामुळे आज मला माननीय मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या निर्देशानुसार आणि राजेश पांडेजी यांनी केलेल्या अर्जानुसार शि.द. फडणीसजींच्या नावाने येत्या 2 महिन्यातच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात अध्यासन केंद्र हे आम्ही घोषित करतो आहोत आणि जगभरातल्या व्यंगचित्रकारांनी पुण्यात, आपल्या महाराष्ट्रात यावं आणि या कलाकृतीचा आनंद घ्यावा, शिकावा, अभ्यास करावा, संशोधन करावं, चर्चासत्र करावीत या पद्धतीचं आवाहन करतो आणि फडणीसजींना दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि फडणीसजींना विनंती करतो या कार्यास आपल्या शुभेच्छा द्याव्यात.
इतकी सुंदर कल्पना हस्तचित्रकलेच्या बाबतीत यांनी मांडलेली आहे. या अशा कार्याने बेसद या वयामध्ये शुभेच्छा आणि आशीर्वाद देण्या हीच भूमिका माझ्याकडे आहे. कार्य करणारी पुढची पिढी आहे, तर इतक्या सुरेख कार्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. आनंद वाटला, घरी आलं, सार्थक झालं असं मी म्हणेन. हस्तचित्राचं सुद्धा भविष्य उज्ज्वल आहे हे मी सांगू शकेन. आणखी फक्त राहिलेलं एक गोष्ट, मी माझी चित्र रंगीत तर आहेतच आणि ती शब्दविरहित आहेत, म्हणून देश भाषेच्या सीमा ते ओलांडू शकतात आणि म्हणूनच ओलांडू शकलो, हे सुद्धा या निमित्तानं माहिती व्हावं.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.